Hello friends, cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी घरच्या घरी एकदम जाळीदार अशी बालुशाही बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण तीन वाटी मैदा घेणार आहे. तर एकाच वाटीनं पूर्ण सर्व साहित्याचा आपल्याला माप ठेवायचं आहे, त्यामुळे ही वाटी वापरलेली आहे. तुम्ही कोणतंही भांडं किंवा काही म्हणजे मेजरमेंटसाठी तुम्ही भांडं वापरू शकता. तर आपल्याला हा हा मैदा जे आहे तो दोन वाट्या घेतलेला आहे, मी तो चाळून घेते. परत आणखी एक वाटी घेणारच आहे मी. तर हे असं चाळून घेणार आहे पीठ मैदा. त्यामुळे मैद्यामधील गाठी वगैरे गुठळ्या असतात ते पूर्ण फुटल्या जातात आणि मैदा हलका होतो. तर हे तिसरी वाटी परत. तर असं मी अशा पद्धतीनं तीन वाट्या मी पूर्ण मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. हे अशा पद्धतीनं टाकलेला आहे. छान आता आपल्या हाताने मिक्स करून घ्यायचं याला. अतिशय सोपी पद्धत आहे आणि योग्य प्रमाणासहित सांगणार आहे, त्याच्यामुळे कुणीही बनवू शकतं अशी ही सोपी पद्धत आहे. तर आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. घरीच लावलेलं दही आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही. आणि त्याच वाटीनं आपल्याला पाऊण वाटी शुद्ध तूप घ्यायचं आहे, थोडंसं गरम केलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र असं मळून घ्यायचं आहे. मळून म्हणजे फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे, पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं आहे. जास्त कणिक तिंबल्यासारखं तिंबायचं नाही आपल्याला, त्यामुळे एकदम हलक्या हाताने एकदम चोळून चोळून फक्त आपल्याला पूर्ण एकत्र असं पीठ जमवून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स केल्यानंतर अर्धी वाटी मी पाण्याचा वापर करणार आहे. तर पाणी आपलं जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून आपलं असं हलक्या हाताने फक्त एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. कारण घट्ट जर तुम्ही असं मळत बसलात तर आपल्या बालुशाहीला जाळी पडणार नाही, त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने हे करायचं, पीठ मळायचं. ही अतिशय एकदम महत्त्वाची अशी ही टिप्स आहे, तुम्ही लक्षात घ्या. अशा पद्धतीनंच पीठ मळून घ्या. तर हे असं फक्त गोळा बनवायचा आहे आपल्याला. बघा, एकदम मी दाब देत नाही त्या पिठावर. हे अशा पद्धतीनं असे गोळा बनवून घ्यायचा आहे. पूर्ण पिठाचा आपल्याला असा हलक्या हाताने एकदम न दाबता गोळा बनवून एकत्र फक्त हे करून घ्यायचे. आणि थोडासा पाण्याचा हात जरा ओला करून हे पूर्ण दोन्ही तिन्ही गोळे एकत्र करून असा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे हे अशा पद्धतीनं. आणि नंतर आपण ह्याला झाकून पंधरा ते वीस मिनिट रेस्टसाठी ठेवणार आहे, म्हणजे छान ते फुगल. तर ज्या वाटीनं आपण मैदा घेतला आहे त्याच वाटीनं आपण साखर पण घेणार आहे तीन वाटी.
तूप घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये, त्याच्यामुळं साखर खाली चिटकलेली दिसते आहे तुम्हाला. तर तीन वाटी सा साखर घेते आणि दीड वाटी पाण्याचा वापर करणार आहे मी. आणि आपल्याला आता इकडं पाक करून घ्यायचा आहे चाचणी बालुशाहीसाठी. तर आपल्याला ही चाचणी एकदम असं एक तारी दोन तारी वगैरे अशी करायची नाही. गुलाबजामुनपेक्षा थोडासा पुढे जरा थोडासा चिकट असा आपल्याला पाक करायचा आहे. तर त्यासाठी आपण मीडियम गॅसवर आता कंटिन्यू हे ढवळत राहायचं आहे. साखर विरघळून घ्यायची आपल्याला. एक पाच ते सहा मिनटामध्ये आपला पाक तयार होतो. तर त्यामध्ये आता थोडीशी वेलची पावडर टाकते, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी आहे. सुगंध छान येतो वेलची पावडरमुळे. आणि थोडासा कलर टाकला आहे, पिवळा कलर आहे. छान मिक्स करून घेत घ्यायचं. बघा किती सुंदर कलर आला आहे पाकाला, एकदम छान. तर चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला कंटिन्यू, कारण खाली साखर चिटकू द्यायची नाही आपल्याला, त्यामुळं कंटिन्यू ढवळत राहायचं. ते अशा पद्धतीनं बघायचं आपला पाक तयार झाला आहे का नाही ते हातावर थोडंसं घेऊन चिकट झालेला आहे का नाही ते असं बघायचं आहे. बघा तार वगैरे काही नाही, पण चिकटपणा आलेला आहे. तर आपला पाक तयार आहे. ते इकडं बाजूला काढून ठेवलं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकून घेते बालुशाही तळण्यासाठी. तेल एकदम कमी फ्लेमवर गरम करायचं आहे, कारण आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं नाही. ही एक दुसरी महत्त्वाची टिप्स आहे बालुशाही तळण्यासाठी. तर हे आपलं आता पीठ बघा किती छान एकदम तयार झालेलं आहे, मस्त त्याला जाळी सुटलेली आहे. तर आता याचे छोटे छोटे ज्या आकारात तुम्हाला बालुशाही करायची आहे त्या आकाराचे गोळे बनवून हलक्या हाताने हातावर थोडंसं एकदम चोळून गोल असा पेढा बनवून घ्यायचा आहे, असा दाब देऊन. आणि मधोमध त्याला छिद्र पाडायचं आहे, जेणेकरून मध्ये छिद्र पाडल्यानंतर पूर्ण बालुशाही आपली सगळी आतपर्यंत तळली जाईल, पीठ राहणार नाही. त्याच्यामुळं आरपार एकदम छिद्र पाडायचं आहे आपल्याला दोन्ही साईडनं. ह्या अशा पद्धतीनं हवे त्या आकारामध्ये, छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे अशा पद्धतीनं मी आता सर्व बालुशाही तयार करून घेते. तर इकडं तेल आपलं गरम झालं आहे का नाही ते चेक करण्यासाठी आपण छोटं पिठाचा गोळा करून टाकला आहे. तर तो आपोआप वर आल्यानंतर समजून जायचं की आपलं तेल तयार आहे. जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही. गॅस एकदम स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आपल्याला. तर आता आपण बालुशाही टाकलेले. तर बालुशाही ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस बुडाला बसते बालुशाही आणि नंतर ती शिजत शिजत आल्यानंतर आपोआप वर येते. तेव्हा असं समजायचं की आपली बालुशाही एक एकदम योग्य पद्धतीने कुक होत आहे.
ते बघा आता सगळी बुडाला बसलेली आहे. आता एकदम फ्लेम कमीच ठेवायची आहे. बघा तरंगायला लागलेली बा बालुशाही. एक पाच ते सात मिनिट लागतं. तर हे आता वर आपोआप तरंगून आल्यानंतर एक चमच्याच्या साहाय्याने दुसऱ्या साईडनं पण आपल्याला तळून घ्यायचे. इकडून पण पाच सात मिनिट लागतात तळायला, कारण अशी तळल्यानंतरच जाळी पण सुटते आणि आतपर्यंत म्हणजे शिजली पण जाते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गोल्डन कलरवाला आपल्याला बालुशाही तळतात. याची तळण्याची खूप मेहनत असते आणि खूप काळजीपूर्वक तळायची आहे. एकदम तुम्ही मोठा गॅस केला तर या वरवरचं फक्त शेकली जाते, आतून पीठ राहतं. तर हे आता गरम गरम बालुशाही लगेच इकडं पाकामध्ये टाकायचं आहे. आपला पाक पण आता कोमट झालेला आहे. कधी असे गोडाचे पदार्थ करताना एक पदार्थ थोडासा कमी म्हणजे गरम आणि एक एकदम जास्त गरम असं कॉम्बिनेशन ठेवलं तर पाक आतपर्यंत जातो. तर हे आपला पाकामध्ये आता टाकलेला आहे. तर बघा छिद्रामध्ये तुम्हाला दिसत असेल की पाक कसामध्ये चाललेला आहे, अशा बुडबुड्या येतात. याचा अर्थ पाक बालुशाहीमध्ये मुरतोय. चमच्याने आता पूर्ण बालुशाहीवर आपण पाक आणखी वरून टाकून घेणार आहेत आणि चांगले दहा पंधरा मिनिट आपल्याला याच्यामध्ये भिजू द्यायचे आहेत बालुशाही, म्हणजे पूर्ण पाक बालुशाहीमध्ये जाईल हे अशा पद्धतीनं. तर हे होतं आहे तोपर्यंत आपण दुसरे बालुशाही इकडे तयार करून घेऊ, तोपर्यंत हे बालुशाहीमध्ये पाक जातो. तर याचं पण त्याच पद्धतीनं करायचं, एकदम कमी गॅसवर, गॅस बिलकुल वाढवायचा नाही, स्लो गॅसवरच करायचं आहे आपल्याला. तर हे पण आता वरती आलेले आहेत, ह्याला पण आता दुसऱ्या बाजूनं पलटून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे एकदम खरपूस केल्यानंतर एकदम खुसखुशीत आणि जाळीदार बालुशाही बनते. तर मैत्रिणींनो ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. तर हे असं आपलं दुसरं पण आता झालेलं आहे. तर दुसऱ्या पण आता बघा, आणि हलक्या तर खूप झालेल्या आहेत, एकदम जड नाही काय नाही, एकदम हलके आणि जाळीदार. आता हे पण काढून आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान एकदम मस्त कलर पण सुंदर आलेला आहे. कमी साहित्यामध्ये आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम छान एकदम हॉटेलसारखं बनतात हे बालुशाही. असं काय आहे, खूप मैत्रिणींना वाटतं की हे खूप अवघड काम आहे, पण बिलकुल नाही. काय एक दोन टिप्स याच्या महत्त्वाच्या लक्षात ठेवल्यानंतर अतिशय सोपी पद्धत आहे, नक्की तुम्ही करून बघा. ते अशाच पद्धतीनं आता मी सर्व बालुशाहीवर पाक टाकून घेते आणि बाकीची पण बालुशाही करून घेणार आहे.
हे बघा अशा पद्धतीनं किती मुरल्यानंतर असं छान दिसायला लागलेलं आहे. ते एकदम म्हणजे पाक रसरशीत असा भरलेला दिसतोय याच्यामध्ये. तर आपलं दुसरीकडं पण आता दुसरी बालुशाही तळणं चालूच आहे. ते अशा पद्धतीनं करून बघा मैत्रिणींनो. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा, अजिबात बिघडणार नाही. तर हे आता पंधरा वीस मिनिट पाकामध्ये राहिल्यानंतर बालुशाही आपण काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पिस्ता टाकून सजावट केलेली आहे. छान किती सुंदर दिसतंय बघा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वरचेवर दररोजचे दररोज मिळत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघा आता हे आपण बालुशाही घेऊन दा तुम्हाला दुसरीकडे दाखवते, जाळी पडली आहे का नाही ते एका वाटीत घेतलेली आहे. बघा किती आतपर्यंत पाक गेलेला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम. आणि जाळी पण किती सुंदर एकदम एकदम छान. बघा कुठंच पीठ वगैरे काहीच राहिलेलं नाही. तर अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा, सहज तुम्हाला हे जमून जाईल. तर तयार आहे आपली गरमागरम बालुशाही खाण्यासाठी एकदम मस्त.
हा कर.
Thank you.
Like करा, शेअर करा.
नाही ते नाही आता घ्यायचं.